कुरकुरीत अशी अळूच्या पानाची भजीची रेसिपी बनवणार आहे आणि आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी अळूची पानं घेतलेली आहेत. ही गावरान अळूची पानं असल्यामुळे याची शिरा काढण्याची गरज पडत नाही आणि ही फक्त स्वच्छ धुवून घ्यायची आहे. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि अशा प्रकारे घडी घालून मी त्याची काप करून घेणार आहेत. आणि ही चिरण्यासाठी सुद्धा खूप मऊ असतात. अशा प्रकारे ही अळूची पानं आपण चिरून घेणार आहेत. आणि तुम्हाला जितकी भजी करायची असतील तितकी तुम्ही अळूची पानं अशा प्रकारे कापून घेऊ शकता. आणि अशाच प्रकारे मी सर्व पानं जी आहेत ती अशी कापून घेतलेली आहेत. आणि यानंतर आपण आळूच्या भजी काढण्यासाठी जो मसाला बनवणार आहे त्यासाठी मी एक चमचा जिरे घातलेली आहेत आणि त्यानंतर एक चमचा ओवा घातलेला आहे. आणि तिखट तिखट म्हणून आपण यामध्ये हिरवी मिरचीचा वापर करणार आहे. तुम्ही लाल मिरचीसुद्धा वापरू शकता. तीन ते चार हिरव्या मिरची घातली आहेत मी. लसणाच्या स चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घातल्या आहेत आणि त्याचं अशा प्रकारे वाटण करून घेतलं आहे. आणि आता ही सर्व असं चमच्याच्या साहाय्याने मी यामध्ये टाकून घेणार आहे. यामध्ये आपण पाण्याचा वाटण करण्यासाठी आपण पाण्याचा वापर केलेला नाही आहे. अशा जाडसरच मी थोडंसं वाटण ठेवलं आहे. आता यानंतर पांढऱ्या तिळाचा मी यामध्ये वापर केला आहे. एक मोठा चमचा प पांढऱ्या तिळाचा वापर केला आहे. पोहे खाण्याचा आपला चमचा असतो तेवढ्या मी पांढऱ्या तिळाचा यामध्ये वापर केला आहे. आणि अर्धा चमचा हळद घातली आहे. नंतर एक चमचाभर धना पावडरचा वापर केला आहे आणि चवीनुसार मीठसुद्धा मी यामध्ये टाकून घेतलं आहे. हिंगसुद्धा अर्धा चमच्यामध्ये हिंगाचा वापर केला आहे. आणि यानंतर यामध्ये आपण फक्त पिठांचा वापर करणार आहे आणि सोडा विरहित आपण ही भजी बनवणार आहे. सोडा जर टाकला तर भजी जी होतात ती तेलकट होतात, त्यामुळे यामध्ये सोड्याचा वापर करायचा नाही आहे. एक जसं लागेल तशा पद्धतीने मी यामध्ये पिठाचा वापर करणार आहे. आणि आळूची पानं जी आहेत ती जास्त ठेवायची आहेत, पिठाचा वापर कमी करायचा आहे. यामध्ये एक चमचाभर तांदळाच्या पिठाचा वापर केला आहे. तांदळाच्या पिठामुळे भजी जी होतात ती अशी कुरकुरीत होतात, त्यामुळे यामध्ये तांदळाच्या पिठाचा वापर केला आहे. अशा प्रकारे हे मिक्स करून घेणार आहेत आणि जसं लागेल तशा पद्धतीने यामध्ये बेसन पिठाचा वापर करणार आहे. पीठ भिजवण्यासाठी पाण्याचा वापर कमी करायचा आहे.
जास्त पाण्याचा वापर पीठ भिजवण्यासाठी करायचा नाही. पीठ जे आहे ते असं घट्टसरच ठेवायचं आहे. आणि यामध्ये मला बेसन पीठ अजून टाकावे लागेल म्हणून मी यामध्ये बेसन पिठाचा सुद्धा अजून वापर केला आहे. पानांना जास्त बेसन पीठ लागलेलं नाही आहेत म्हणून मी अजून थोडा बेसन पिठाचा वापर करणार आहे. या सर्वासाठी मला एक वाटीभर असा बेसन पीठ लागलेलं आहे. संपूर्ण असं वाटीभर मी बेसन पिठाचा यामध्ये वापर केला आहे आणि पाणीसुद्धा मी यामध्ये थोडं घातलेलं आहे. एक फुलपात्रभर असं पाणी या पिठासाठी लागलेलं आहे. अशा प्रकारे हे पीठ असं हातानेच असं छान असं भिजून तयार करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी हे मळून घेतले आहेत आणि बघू शकता की अशाच प्रकारे आपल्याला हे पीठ असं घट्टसर ठेवायचं आहे. आणि यानंतर तेल गरम करायला ठेवलं आहे आणि तेलामध्ये अशा प्रकारे ही भजी आपण सोडून घ्यायची आहेत, अशी छान अशी सोडून घ्यायची. आणि यामध्ये सोडा न वापरल्यामुळं ही भजी तेल जास्त ओढणार नाही आहेत आणि कुरकुरीतसुद्धा होणार आहेत. नेहमीच तर आपण कांदा भजी तर खातोच, पण ही आळूची भजीसुद्धा नक्की तुम्ही करून बघा आणि कुरकुरीतसुद्धा होतात. अशा प्रकारे जर तयार केली तर ती नक्कीच कुरकुरीत होतात आणि चविष्टसुद्धा होतात आणि छानसुद्धा सुवास येतो या भज्यांचा. अशा प्रकारे पलटी मारून आपण ही भजी छान अशी तयार करून घ्यायची आहे. अशाच प्रकारे भज्यांना पलटी मारूनच भजी छान अशी तळून घ्यायची आहेत आणि पानंसुद्धा छान अशी शिजली पाहिजेत असे म्हणून हे भजीला थोडा वेळ जास्त लागतो. गावरान पानाची भजी असल्यामुळं आणि घशात खवखव होते त्यामुळं ही भजी जी आहे ती अशी छान लालसर होईपर्यंत तळून घ्यायची आहेत. अशा प्रकारे ही भजी जी मी आहे ती अशी तयार करून घेतली आहेत आणि दुसरीसुद्धा सर्व पिठाची भजी अशाच प्रकारे तयार करून घेणार आहेत. आणि ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. अशा प्रकारे लालसर होईपर्यंत ही भजी तयार केली आहे आणि ही एका डिशमध्ये काढून घेतली आणि बघू शकता की भज्यांचा कलर जो आहे तो कसा झाला आहे. आणि अशाच प्रकारे ही भजी सर्व अशी तळून घ्यायची आहेत तरच ती कुरकुरीत होतात. भजी कशी कुरकुरीत झाली आहे ही तुम्हाला मी दाखवते की कसा भज्यांचा आवाज कुरकुरीत येतोय.
अशा प्रकारे आज आपण अळूच्या पाना पानाची कुरकुरीत अशी भजी बनवली आहे आणि गावरान पानांची सुद्धा कशी भजी तयार होतात याची आज आपण रेसिपी दाखवली आहे. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करा आणि मस्त खा, स्वस्थ रहा.